ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दानवाड हायस्कूलचा 10वीचा निकाल 97.85 %. दानवाड हायस्कूल दानवाड या शाळेचा 10वीचा निकाल 97.85% लागला. या शाळेतील विद्यार्थी कुमारी काजल साहेबलाल लाडखान व ऋतुराज महेश कांबळे या दोन्ही विद्यार्थ्यांनी 78.40% गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला. तसेच श्रेयस राजू कांबळे 78.20% गुण मिळवून द्वितीय, सुहाना दावल लाडखान 75.40% गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवला.
या परीक्षेस एकूण 34 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 33 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या शाळेतील 5 विद्यार्थी विशेष गुणवत्ता प्राप्त, 14 विद्यार्थी प्रथम श्रेणी व 14 विद्यार्थी द्वितीय श्रेणीमध्ये यश संपादन केलं. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेचे चेअरमन शिवगोंडा पाटील, सचिव जावेद कुरणे, मुख्याध्यापक उमेश पोळ, धोंडीबा देसाई, मिसाळ देशमुख, जोडगुंद्री यांचे मार्गदर्शन व पालकांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, नवे दानवाड.